आजच्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या लाईव्हमध्ये महत्त्वाचं जर पाहायचं झालं तर येण्याचं कारण असं आहे की उद्यापासून जर पाहिलं तर म्हणजे अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून म्हणजे उद्यापासून जे काही माननीय बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वामध्ये शेतकऱ्यांसाठी एक मोठा लढा उभारण्यात आलेला आहे. आणि तो लढा जर पाहिलं त्याच्यामध्ये तर माघार न घेण्यासारखा त्याच्यामध्ये लढा आहे आणि ते सत्तेत असोत किंवा नसोत त्यांनी सतत जर पाहिलं तर त्याच्यामध्ये शेतकरी वर्ग असेल किंवा दिव्यांग वर्ग असेल किंवा इतर जे काही व्यक्ती असतील त्या सर्वांच्या पाठीशी सहसा सारखी मदत करण्याच्या ह्याच्यामध्ये बच्चूभाऊ कडू हे अग्रगण्य असतात त्याच्यामध्ये. त्याच पद्धतीने त्यांचा जो काही उद्याचा लढा होणार आहे तो नागपूर येथे होणार आहे. आंदोलनाच्या पद्धतीचा आहे की तो एक महाएल्गार आहे आणि त्याच्यामध्ये आता कर्जमाफी मिळाल्याशिवाय माघार घेणार नाही असं त्या उद्देशातून हा एक आंदोलन उभारलेला आहे आणि त्या आंदोलनाला आपण सर्व शेतकऱ्यांनी पाठिंबा देणं गरजेचं आहे. ठीक आहे, आसपासचे नागपूरच्या आसपासच्या जवळ जे काही असतील मराठवाडा ह्याच्यामध्ये जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणानं तिथे जर पाहिलं तर विदर्भामध्ये सुद्धा जो लढा उभारण्याचं कारण काय त्याच्यामध्ये तर राज्याचे जे काही फडणवीस साहेब असतील, जसं की त्यांच्याबद्दल काही अपवाद शब्द बोलणं चुकीचं ठरतं, परंतु बोलायला भाग पाडण्यासारखं त्यांचं भाषण असतं. ते जेव्हा सत्तेमध्ये नव्हते तेव्हा मोठमोठ्या ओरडा करून जे काही आषाढी वारीच्या ह्याच्यामध्ये झालं, पायदिंडी करताना त्यांनी शेतकरी पायदिंडी काढली होती आणि त्याच्यामध्ये शेतकऱ्याला सोयाबीनला भाव मिळत नाही, हे नाही, ते नाही, अमुक नाही, तमुक नाही असं देवाच्या जे काही दारी असताना त्यांनी ते बोललेलं होतं की शेतकऱ्यांसाठी चांगलं केलं पाहिजे आणि शेतकऱ्यांसाठी जर सरकार काही करत नसेल तर शेतकरी सरकारच्या कामामध्ये ही करेल, आडवा येईल असं सुद्धा म्हटले होते त्यावेळेस, ज्यांना सत्तेत नव्हते त्यावेळेस. परंतु आता सत्तेत आल्यानंतर शेतकऱ्यांची थट्टा करतायत. त्याच्यामुळं जे काही शासनदारी आता शेतकऱ्यांचा लढा उभारणं गरजेचं आहे, ते शेतकरी एकवटून एकजुटीनं झाल्याशिवाय हा लढा होणार नाही. तरी माझी सर्वांना हात जोडून विनंती आहे की उद्याचा जो काही लढा असेल तर ज्यांना पॉसिबल आहे त्यांनी शक्यतो लव घरातून एक तरी जणांनी आपला जो काही पाठिंबा असेल तो बच्चूभाऊ कडू यांना उद्याच्या आंदोलनामध्ये द्यावा आणि शेतकऱ्यांसाठी जे काही आंदोलन उभं आहे त्यांना आपण यशस्वीरित्या पार पाडावं. आपण आजच्या ह्याच्यामध्ये एक अपडेट परत दुसरं पाहणार होतो म्हणजे काही अनुदानाच्या यादी संदर्भात.
कोणताही व्हिडिओ असेल, एखादा आपण लाईव्ह घेतला असेल किंवा व्हिडिओ टाकला असेल, त्या व्हिडिओवरती कमेंट काही जणांच्या अशा येतात की सर अनुदान, आमचं अनुदान आलं नाही आहे किंवा आमच्या जिल्ह्याचं अनुदान आलं नाही आहे. त्याच्यामध्ये मुदखेड असेल, अनेक आहे, अहिल्यानगर आहे, धाराशिव. अनुदानाबद्दल काय एक अपडेट आहे, त्याच्यामध्ये अडचणी काय काय आहेत, याद्या बनलेल्या आहेत. दोन मिनिट, आपण तुमची जर काही समस्या असेल तर नक्की कमेंट करा, आपण ते पण घेत जाणारच आहोत. शिंदे, लातूर डिस्ट्रिक्ट अनुदान लिस्ट उपलब्ध आहे का आपल्याकडे? हो सर, तुम्हाला जर लातूरची पाहिजे असेल ह्याच्यामध्ये तर मला व्हॉट्सअपला तुम्ही हाय करा, किंवा लातूरची जी काय असेल तर लातूर जिल्ह्यामधील जर ह्याच्यामध्ये आहे त्याच्यात. हां, आणि तुम्हाला एक जर ह्याच्यामध्ये काय झालं, ओके ठीक आहे, ओके आता बरोबर येतोय आवाज? आता येतोय का आवाज व्यवस्थित? प्रॉपरली अगर कोई कमेंट कर दो, आ रही है तो आवाज येत असेल कंप्लीट व्यवस्थित तर एक कमेंट करा. येतोय का आता आवाज व्यवस्थित? अतिवृष्टी अनुदानासंदर्भातील अपडेट काय त्याच्यामध्ये, तर अतिवृष्टी अनुदान हे आता ज्यांच्या याद्या तयार झालेल्या होत्या त्यांच्या खात्यावरती, हां आता येतो का व्यवस्थित? हां, अनुदानाच्या संदर्भात जर आपल्याला बोलायचं झालं, जे काही अनुदानाच्या याद्या होत्या, काय झालं होतं की सुरुवातीला अनुदान अतिवृष्टीसाठी जे काही मोठ्या घोषणा करण्यात आलेल्या नव्हत्या, जिथं पाऊस पडलेला होता त्या अनुषंगानं त्या तालुक्यामधील जे काही तलाठी असतील किंवा ग्रामसेवक आणि कृषी अधिकारी यांच्या अंतर्गत त्यांनी जे काही ग्रामस्तरावर पंचनामे करण्यात आलेले होते त्या पंचनाम्याच्या बेसवरती याद्या बनवण्यात आलेल्या होत्या आणि त्या गावातलं एकूण नुकसान किती झालेलं आहे त्या पद्धतीनं त्या याद्या बनवण्यात आलेल्या होत्या. आणि त्याची जी काही टक्केवारी असेल, म्हणजे समजा एखादा शेतकरी आहे, त्या शेतकऱ्याचं किती नुकसान झालेलं आहे आणि त्याची टक्केवारी किती आहे, अशा पद्धतीने याद्या बनवून त्या बनवलेल्या होत्या. त्याच्यामध्ये जे काही कमी जास्त अनुदान येत आहे ते आठ हजार पाचशे हेक्टरी प्रॉपरली येत नाही आहे, कमी त्याच्यामुळे येते. परंतु ज्यांचे याद्यात नावं आलेले आहेत, काही जणांना पैसे पडलेले आहेत आणि काही जणांना पैसे पडलेले नाहीत, त्यांनी काय करायचं आहे, ज्यांचं यादीमध्ये नाव आलेलं आहे आणि पैसे पडले नसतील तर आपले जे काही गावचे तलाठी साहेब असतील त्यांच्याकडे जावा. त्यांच्याकडे नेमकं कारण पैसे का पडले नाहीत अशा संदर्भातील त्यांच्याकडून अपडेट घ्या. आणि ज्यांचं जे काही आतमध्ये नावच नाही आहे यादीमध्ये, काय झालं होतं की पहिल्या टप्प्यामध्ये जे काही याद्या तयार झाल्या होत्या काही जणांची नावं त्याच्यात घेण्यात आलेली होती आणि राहिलेल्या लोकांची परत दुसरे यादी करून दुसरी यादी अपलोड करण्यात आलेली होती. उदाहरणं जर पाहिलं तर लातूरमधील अहमदपूर तालुक्यातील जे काही अहमदपूर सर्कल आहे त्याच्यामधील पहिली यादी बनवण्यात आलेली होती लोकांची. पहिली यादीच्या नंतर दुसरी यादी अपलोड करण्यात आली आणि दुसऱ्या यादीतील जे काही लोक होते, जे काही शेतकरी होते त्यांचे सुद्धा खात्यावरती पैसे जमा झालेले आहेत. अनुदान आले नाही काही करायचे, तलाठी बोलले के वाय सी करा पण साईट बंद आहे. हां, के वाय सीचा एक विषय आहे की हां बरं तुमची हो का अनुदान कुणाचं आलं नाही, ज्यांच्या फार्मर I डीमध्ये प्रॉब्लेम असेल, काही जणांच्या यादीमध्ये नावं आहेत, फार्मर I डीसुद्धा तयार आहे, परंतु त्यांचं अनुदान आलं नाही, त्याच्यामध्ये सुद्धा काही अडचणी असू शकतात. परंतु जी काही के वाय सी करायची अट होती ती अट काढून टाकण्यात आलेली होती. परंतु ही काढून टाकणं हे एक ज्या काही लोकांसाठी, काही शेतकऱ्यांसाठी चांगलीच गोष्ट होती. परंतु आता ई के वाय सी का करावी लागणार आहे काही लोकांना, ज्यांचं जे काही समजा फार्मर I D आहे ते अप्रुव्हल नाही आहे त्यांच्यासाठी ई के वाय सी करावी लागेल, किंवा जे कोणी मयत खातेदार आहेत किंवा मयत शेतकरी आहेत आणि त्यांच्या नावावरची जमीन आहे आणि त्यांच्या जमिनीसाठी नुकसान झाले म्हणून त्यांच्या वारसांनी शपथपत्र वगैरे करून कागदपत्र सबमिट केलेले आहेत पंचनाम्याचे वगैरे, मग त्यांच्यासाठी काय होणार आहे, जो काही वारसदार असणार आहे त्यांच्या नावे अनुदान दिलं जाणार आहे, परंतु त्यांच्याकडे फार्मर I D नसणार आहे. कारण की फार्मर I D कुणाचा निघतो, ज्यांच्या नावावर जमीन आहे त्यांचाच फार्मर I D निघतो. समजा मयत व्यक्ती आहे, वारसांच्या नावे आता ते अनुदान येणार आहे, वारसांची फार्मर I D नाही, म्हणून त्यांच्यासाठी त्यांची जी काही कागदपत्र असेल त्यांच्यानुसार त्यांचा व्ही के नंबर जनरेट केला जाईल आणि त्या व्ही के नंबरच्या नुसार त्यांना ई के वाय सी करावी लागेल. आणि ई के वाय सीची साईट सद्यस्थितीला बंद आहे, ई के वाय सीची साईट सुरू होणार आहे. सुरू झाल्याच्या नंतर त्याचं अपडेट तुम्हाला नक्की देण्यात येईल.
आणि त्यानंतर त्यावरती व्हिडिओसुद्धा बनवला जाईल. आणि व्हिडिओ आपण ऑलरेडी ई के वाय सी कसा करायचा त्याचा व्हिडिओ बनवलेलाच आहे, त्याच्यामुळे तुम्हाला काही नाही, जवळचं तुमचं जे काही आपले सरकार सेवा केंद्र असेल त्या ठिकाणी जायचं आहे आणि तुमचा जो काही व्ही के नंबर असेल तो व्ही के नंबर तुम्हाला देऊन त्यांच्याकडनं ई के वाय सी करून घ्यायची आहे. किंवा तुमचे जे काही तालुका असेल, जिल्हा असेल त्या ठिकाणचे आपले सरकार सेवा केंद्र असतील त्यांच्याकडं ई के वाय सीसाठी जी काही व्ही के नंबर लिस्ट आहे ते त्यांच्याकडं सहसा उपलब्ध असते, कारण की त्यांचं ऑटोमॅटिकली सर्क्युलेट होत असते यादी ती, त्यामुळे त्यांच्याकडे व्ही के नंबर असतात. त्याच्यामुळे ई के वाय सीची साईट सद्यस्थितीला बंद आहे, सुरू झाल्याच्या नंतर नक्की त्याचा आपण अपडेट देणार आहोत. व्हिडिओ लाईक आवडत असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्यानंतर अनुदानासाठी कुणाची काही अडचण असतील त्याच्यामध्ये अनुदान यादीमध्ये आपण सांगल्याप्रमाणे यादीत जर नाव नसेल तर तुमचे जे काही कागदपत्र असतील किंवा तुमचा आता काय बघा प्रत्येक ठिकाणी वेगवेगळं आहे, ज्या गावचे तलाठी ज्या पद्धतीनं कागदपत्र घेत असतील त्या पद्धतीने आहे. काही ठिकाणी तुमचे नुकसान झालेल्या पिकाचे जिओ टॅगिंगचे किंवा जिओ जी पी एसमधले फोटो घेतले जातील, काही ठिकाणी घेतले नाही जातील, काही ठिकाणी तुमचा जो काही हे असणार आहे पंचनाम्याचा फॉर्म असणार आहे, फक्त पंचनाम्याच्या फॉर्मवरती घेतले जातील किंवा जे काही एकोणतीस ह्याच्यामधले एकोणतीस जिल्ह्यामधले जे काही बाकीचे तालुके वगैरे होते दोनशे छप्पनचे त्या पद्धतीने जे काही तालुके असणार आहेत त्याच्यातले शंभर टक्के जर बाधित असतील तर तुम्हाला कुठलेच काही फोटो वगैरे द्यायची गरज नाही. तुम्हाला देणं काय गरजेचं आहे, तुमचं जे काही आधार कार्ड, तुमचं बँक पासबुक आणि तुमचा आता सहसा आता जर पाहिलं तर फार्मर I D घेतला जात आहे. म्हणजे तुमचे जे कागदपत्र देणं गरजेचं आहे ते तुमच्या गावचे जे काही तलाठी साहेब वगैरे असतील त्यांच्याकडे तुम्हाला ते द्यायचे आहेत. आणि ज्यांचं यादीमध्ये नाव नाहीच त्यांनी कागदपत्र द्या, यादीमध्ये नाव होईल तुमचं, व्ही के नंबर जनरेट होईल, फार्मर I D automatically तुमचा जनरेट असेल तर पैसे तुमच्या डायरेक्टली फार्मर I डीला जे काही बँक लिंक असेल तुमच्या आधार कार्डला त्यावरती पैसे तुमचे मिळून जातील, त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम नाही. परंतु ज्यांचे नावसुद्धा आलेले आहेत, पैसे मिळालेले नाहीत, त्यांनी तुमच्या गावचे जे काही तलाठी साहेब असतील त्यांच्याकडे जावा, पैसे पडले नाहीत असे त्यांच्या कल्पना द्या त्यांना आणि नेमकं काय प्रॉब्लेम आलेला आहे त्यांच्याकडून एकदा चौकशी करून घ्या. आता अनुदान वाटपाची जी काय आहे त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये त्याची एक म्हणजे जलद गतीनं वाटप व्हायला सुरुवातसुद्धा झालेली आहे. त्याच्यामध्ये ज्यांचे ज्यांचे तयार झालेले आहेत याद्या वगैरे त्यांचे अनुदानसुद्धा वाटप सुरू व्हायला हवेत. आणखी सध्या जास्त वेग जो आहे तो उद्यापासून येण्यासाठी मोठं प्रमाण जास्त होणार आहे, कारण की उद्यापासून जे काही आंदोलन छेडलं आहे बच्चूभाऊ कडू यांनी, त्या आंदोलनाच्या अनुषंगानं आता मोठ्या प्रमाणामध्ये त्याचा जो काही लाभ आहे तो शेतकरी वर्गाला हो होणारच आहे.
कारण की जी काही अट धरली होती की शेतकरी कर्जमाफी, शेतकरी कर्जमाफीसाठी आंदोलन हे मोठ्या प्रमाणामध्ये उभारण्यात आलेलं आहे. कारण की हे शासन पण इतकं निर्दयी आहे ना, काय बोलावं त्यांच्याबद्दल. ज्यावेळेस त्यांना मतदानाची गरज होती त्यावेळेस त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये जे काही आश्वासनं असतील, आजकाल यूट्यूब असेल, इन्स्टा असेल, काही ओपन केलं तर त्यावरती व्हिडिओ जो आहे तो पाठीमागला लावरे तो व्हिडिओ म्हणून यायला जातं. पायी दिंडी पायीचा दिंडी आहे. त्यानंतर मग जो काही त्यांनी असं सुद्धा सांगलेलं आहे की ज्यावेळेस ते बोलतायत की कर्जमाफी तुमचा सातबारा कोरा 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 केला जाईल, ते जे काही व्हिडिओसाठी असेल तर आत्ताचे जे काही असेल तर रेकॉर्डिंग करून ठेवा, पुढे चालून तुम्ही म्हणणार नाहीत असं म्हणून असं सुद्धा सांगून ते म्हटलेले आहेत. ठीक आहे, ते बाजूला सोडून द्या. ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. अनुदान जे काय असेल तर तुमच्या खात्यावरती लवकरच पडायला सुरुवात होणार आहेत. जे काही तुमचे काही प्रश्न असतील तर नक्की कमेंट करा अनुदानासंबंध संबंधातील, त्यावरती नक्की सोल्युशन आपण सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. जे काही आपण कॉमन प्रश्न होते ते आपण सांगलेले आहेत. यादीमध्ये नाव आलेलं असेल तर तुमचे पैसे पडले नसतील तर तलाठी साहेब यांच्याकडे तुमचे जे काही असेल तर तक्रार आपले ही करून त्यांच्याकडेही घ्या. हां, आणखी एक सर्रास जास्त मोठा प्रॉब्लेम आहे तो म्हणजे फार्मर I डीचा. फार्मर I डीमध्ये काय झालेलं आहे, अनेक जणांनी फार्मर I D काढलेले आहेत, परंतु फार्मर I D काढल्याच्या नंतर त्या सद्यस्थितीला सुद्धा आणखी अप्रुव्हल नाही आहेत. अप्रुव्हल न होण्याचे कारण त्याच्यामध्ये ॲड काय, फार्मर I डीला प्रत्येकाचे जे काही अप्रुव्हल असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही फार्मर I डीचं रजिस्ट्रेशन केल्याच्या नंतर तलाठी यांच्या लॉग इनला तुमचं जे काही फार्मर I D आहे ती जा गेली जाते आणि तलाठी यांच्यामार्फत लॉग इनमधून ते तपासतात की तुमचं जे काही नाव असेल, गाव असेल, तुमची जमीन तुमच्या जे काही फार्मर I डीसाठी जोडण्यासाठी तुमचं अर्ज जे आहे तुम्ही रजिस्ट्रेशन, काय होतं एखाद्या वेळेस की तुम्ही जिथून फार्मर I D काढत असाल, रजिस्ट्रेशन करत असाल, करत असताना बायचान्स एखाद्या वेळेस चुकून तुमच्या आधार कार्डला दुसऱ्याची जमीन आली जाते आणि गडबडीमध्ये ती तसंच होतं. पण ते तपासण्याचे जे काही अधिकार आहेत तर तलाठी यांच्या लॉग इनमध्ये असतात, त्यांच्या लॉग इनमध्ये ते चेक करत असतात आणि जर बरोबर असेल तर पुढे ते अप्रूव्हल करतात. त्यानंतर तहसीलदार यांच्या टेबलवरती किंवा तहसीलदार यांच्या लॉग इनमध्ये ती तुमची नंबर वगैरे, तुमचा I D वगैरे असेल तो रेफरन्स नंबर तुमचा तिथं दिला जातो किंवा जातो आणि त्यांच्यामार्फत अप्रूव्हल झाल्याच्यानंतर तुमची I D इकडं अप्रूव्हल दाखवते. अप्रूव्हल जर झाली नसेल तर शेतकऱ्यांसाठी आता आव्हानसुद्धा केलं जात आहे की तुमचे जे काही तलाठी साहेब असतील त्यांच्याकडं अर्ज करा, तुमची जी काही फार्मर I D आहे ती अप्रूव्हल करण्यासंदर्भातील, त्याच्यासाठी तुमच्याकडं रजिस्ट्रेशन नंबर वगैरे असतं त्याची कॉपी वगैरे देऊ शकता जोडून, तुमचा आधार नंबर वगैरे देऊन आणि फार्मर I डीचं तुमचं पेंडिंगचं स्टेटस असेल जी काय असेल तर ते तुम्ही तुमच्या ह्याच्यामध्ये अर्जामध्ये नोंदवून ती तुम्ही अप्रूव्हल करण्यासाठी त्यांच्याकडे देऊ शकता.
सर, याच्या अगोदर सुद्धा आपण विम्यासंदर्भातील अपडेट पाहिलेलंच आहे. विमा तुम्ही अशा ह्याच्यामध्ये किंवा गेल्या वर्षी जसं मिळत होता त्या असा मिळेल किंवा आपल्याला काय झालं की सवय झालेली आहे असं म्हणायला काही हरकत नाही आहे. कारण की सवय म्हणजे काय की आपल्याला आपली मानसिकता कशी आहे की जे काही आपलं सोयाबीनचं वगैरे झालं असेल, रब्बीचा विमा भरण्याच्या तोंडावरती आपल्याला जो काही खरीपचा विमा भरलेला असतो तो सहसा आजपर्यंत मिळत आलेला आहे. परंतु यावरती तसं यावर्षी तसं होणार नाही आहे. कारण की जे काही पीक विम्याचे ट्रिगर होते ते ट्रिगर आता काढून टाकलेले आहेत. तुम्हाला शेतकरी वर्गाला जो काही विमा मिळणार आहे तो विमा तुमचा कट म्हणजे सी सी ए बी एसवरती असणार आहे, कट अँड क्रॉपवरती. जे काही कापणी प्रयोग असणार आहे त्या कापणी प्रयोगावरच आपला पीक विमा होणार आहे. आणि तो जर पाहिलं तर अंतिम कापणी प्रयोग वगैरे काय असतील ते सर्वांची आकडेवारी वगैरे यायचं जर म्हणलं ना तर डिसेंबर जानेवारी त्याला कालावधी लागणार आहे. इतक्या लवकर तो आकडेवारी वगैरे जमा होत नाहीये. त्याची उत्पादकता किंवा त्याचं भोगोटा उत्पादन किती झालेलं आहे काय नाही, ते कट कापणी प्रयोग होणार, त्यानंतर त्याची संपूर्ण महसूल मंडळाची तुमची जी काही असेल तर संपूर्ण डेटा एकत्र येणार, त्याची संपूर्ण उत्पादन काढलं जातं, त्याच्यानंतर हे तुम्हाला संपूर्ण प्रोसेस जर पाहिलं तर डिसेंबर जानेवारीच्या आसपास ते संपूर्ण पीक विम्याचा विषय आहे, तोपर्यंत काही नाही आहे, त्यानंतरच ते आपल्याला मिळू शकतात. प्रसाद भोसर भोसकर, हाय दादा, बोला. तुमचा काही प्रश्न असेल तर तुम्ही डायरेक्टली कमेंट करा, मी तुम्हाला कमेंटचं उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करेल. त्याच्यामुळे तुम्ही हाय वगैरे असं की ही करू नका, डायरेक्टली कमेंट करा, त्याचं उत्तर आपण देण्याचा प्रयत्न नक्कीच करू. तुमचं अनुदान वगैरे आलंय का? आलं नसेल तर कोणता जिल्हा आहे किंवा तालुका कोणता आहे? अनेक ठिकाणी जर पाहिलं तर आता अतिवृष्टी अनुदानाचं जे काही असेल तर वाटप मोठ्या प्रमाणामध्ये सुरू झालेलं आहे. शेतकऱ्यांना सुद्धा मोठ्या प्रमाणात एक ही केलं जात आहे की आवाहन केलं जात आहे की त्यांचे जे काही कागदपत्र वगैरे कमी असतील, कुणाचे कागदपत्र द्यायचे राहिले असतील तर त्यांनी कागदपत्रे जमा करावेत असं सुद्धा आवाहन केलं जात आहे. तुमची फार्मर I D approval नसेल तर तुमचं जे काही जवळचे तलाठी साहेब तुमच्या सज्जाचे असतील त्यांच्याकडे तुम्ही एक अर्ज देऊ शकता की फार्मर I D माझं रजिस्ट्रेशन केलेलं आहे परंतु अप्रुव्हल झालेला नाही, तो अप्रुव्हल करण्यासाठी त्यांच्याकडे तुम्ही अर्जसुद्धा देऊ शकता. आणि ज्यांचं यादीत नाव आलेलं आहे परंतु पैसे पडले नाहीत अशांनी सुद्धा चौकशी तुम्ही करू शकता. आणि मोठा जर पाहिलं तर त्याच्यामध्ये अनेक माध्यमातून जो काही एक प्रश्न विचारला जात होता तो म्हणजे जे काही हेक्टरी दहा हजार रुपये दिले जाणार आहेत, आठ हजार पाचशे जर पाहिलं तर हे झाले अतिवृष्टी आंदोलनासाठी, आणि जे काही दहा हजार रुपये दिले जाणार आहेत रब्बीच्या खत बी बियाणासाठी म्हणून दिले जाणार आहे, त्याचं सध्या स्थितीला काही अपडेट आले नाही. पाठीमागं काही याच्यामध्ये चर्चा होती त्याच्यामध्ये असं की जे काही अनुदान आहे ते डायरेक्टली कृषी विभाग यांच्या अंतर्गत दिलं जाणार आहे, त्यांच्याकडनं दिलं जाणार आहे. आणि ते जर पाहिलं तर त्यांचे कागदपत्र वगैरे असेल तर त्याच्यामध्ये जे काही तुमच्या ऑलरेडी याद्या बनलेल्या आहेत त्याच याद्याच्या बेसवरती दिलं जाणार आहे असं म्हटलं जात होतं, परंतु ते काही अधिकृत अपडेट आलेलं नाही आहे. तुम्हाला ते जे काही दहा हजाराचं अनुदान आहे त्याच्या मागणी जर पाहिलं तर आता जे काही हिवाळी अधिवेशन होणार आहे, आजच जी आर निघालेला आहे, त्याच्यामध्ये जे काही असेल तर जे काही खर्चाच्या मा ही आहे ती मागणी वगैरे करण्यासाठीचं जे काही निधीचं आहे ते निधीची मागणी करण्यासाठीचा जी आर आहे त्याच्यामध्ये जर मागणी करण्यात आली तर ते नक्कीच अपडेट आपण घेण्याचा प्रयत्न त्याच्याबद्दल करणार आहोत. सद्यस्थितीला जर पाहिलं तर दहा हजार हेक्टरचं काहीच अपडेट आलेलं नाही आहे. यादी कशी काढायची? हां बघा, यादी जी आहे ना तुमचे जे काही तलाठी साहेब असतील त्यांच्याकडून तुम्ही घेऊ शकता किंवा तुमचा जो काही तालुका असेल त्या तालुक्यामधील जे काही ऑनलाईन सेंटर वगैरे असतील त्यांच्याकडून तुम्ही डायरेक्टली यादी त्यांनी कोणाकडनं कोणत्या ना कोणत्या ऑनलाईन सेंटरकडे ती यादी अवेलेबल असते, परंतु तलाठी साहेब यांच्याकडनं तुम्ही ती यादीसुद्धा घेऊ शकता, कारण की त्यांच्याकडे यादी ती ऑटोमॅटिकली आली जाते. त्या यादीमध्ये संपूर्ण तालुक्याची यादी असते, त्यानंतर मग मेन यादी असते तालुक्याची आलेली, त्याच्यामधून प्रत्येक जण जर पाहिलं तर त्याचे गावानुसार सुद्धा यादी फिल्टर लावून ते यादी फॉरवर्ड केली जात असते. त्याच्यामुळं संपूर्ण जे काही तुमच्याकडे एक जरी यादी आली तर त्याला फिल्टर लावून तुमचं जे काही गाव असेल तर तुम्ही ते गाव सिलेक्ट वगैरे करू शकता. सुरू झालेलं आहे सर, सगळं सर्व जिल्ह्यांचं वाटप आता सुरू झालेलं आहे. ह्याच्या अगोदरसुद्धा दिवाळीच्या अगोदर काही जिल्ह्यांचं वाटप पहिल्या टप्प्यातलं पण झालं होतं, दुसऱ्या टप्प्यातलं सुद्धा आता सुरू झालेलं आहे. वीस तारखेला जर पाहिलं तर इकडं लातूर वगैरे सुद्धा ते सुरू झालेलं आहे. परत पाहिलं तर इकडं धाराशिवचं, त्यानंतर मग नांदेड असेल, नांदेडमध्ये सुद्धा काही तालुक्यामध्ये झालेलं आहे, काही तालुक्याचं आणखी सुद्धा बाकी आहे, जसं की लोहामध्ये झालेलं आहे. त्यानंतर मग परत इकडं मुदखेड वगैरे बाकी आहे, परंतु आता सुरू झालेलं आहे. त्याच्या संदर्भातील अपडेट जर तुम्हाला नेमकं यादी वगैरे झालेली असेल आणि तुमचं यादीमध्ये नाव असून सुद्धा जर पैसे आले नसतील, इतरांना आलेले आहेत पण तुम्हाला जर आले नसतील तर नक्की तुमच्या तलाठी साहेब यांच्याकडे तुम्ही जाऊन चौकशी करू शकता. परंतु तुमची जी काही यादी असेल पण तुम्हाला जे काही तुमच्या गावातले शेतकरी असतील त्यांना कुणालाच जर आले नसतील तर तुम्ही नक्की ते सर्वांनाच पैसे येणार आहेत. जर आलेच नसतील तर तुम्ही थोडी वाट पाहू शकता. हां, प्रत्येक तालुका वाईज त्याचं नाही आहे, पण सर्व जिल्ह्यांचे वाटप सुरू झालेले आहेत.
वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये तारखेमध्ये ते पैसे पडून जातील. हां, कोणालाच जर आले नसतील ना, तर तुमचा तालुका असेल किंवा तालुक्यामधील तुमचा जो काही महसूल मंडळ असेल त्याच्यामध्ये आणखीही ते पडायला सुरुवात झालेली नाही आहे. जर एखाद्या कोणाला पडले आणि ते जर आले नसतील तर त्याच्या संदर्भातील तुम्ही तलाठी साहेब किंवा तुमची जी काही समस्या असेल तर तुमचे जवळचे सहाय्यक असून तुमच्याकडं तलाठी साहेब असतात, त्यांच्याकडं तुमचं अतिवृष्टी अनुदान असेल, कुठल्याही समस्येबद्दल जर पाहिलं शेतीच्या तर त्यांच्याकडे तुम्ही नक्की संपर्क करू शकता किंवा त्यांच्याकडनं माहिती घेऊ शकता. परंतु त्याच्यासाठी तुमच्याकडं अनुदान येण्यासाठी दोन तीन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. एक तर तुमचे जे काही कागदपत्र असतील ते त्यांच्याकडे दिलेले पाहिजेत पंचनाम्याचे, तलाठी साहेब असतील किंवा कृषी अधिकारी असतील किंवा तुमचे जे काही ग्रामसेवक असतील त्यांच्या अंतर्गत जे काही पंचनामे करण्यात आलेले होते किंवा तुमच्या गावातील केलेले असतील किंवा शंभर टक्के बाधित असल्या कारणानं ऑटोमॅटिक सर्वांनाच जर देणार असतील, तुमच्या जवळ गावातले वगैरे चेक करा की तसं कागदपत्र काही गोळा केलेले आहेत का. पंचनाम्यासाठी कागदपत्र वगैरे गोळा केलेले असतील तर नक्की तुमच्याकडे त्यांच्याकडे देण्याचा प्रयत्न करा. ज्यांनी दिले नसतील तर त्यांनी द्या. आणि ज्यांचं मयत असतील किंवा काही सामायिक असतील यांचंसुद्धा अपडेट त्याच्यामध्ये आणखी सध्या त्यांचे पैसे पडायला सुरुवात झालेली नाही आहे. पैसे पडायला सुरुवात झाल्याच्या नंतर काय होतं की त्याच्यामध्ये वारसदार असल्या कारणानं त्याच्यामध्ये जॉईंटवाल्यांना एकाच्या नावावर कोणाकडे ते पैसे घेत असतात, पण त्याच्यामध्ये थोडा वेळ लागतो, त्यांना बॉन्ड वगैरे करून द्यावा लागतो. बॉन्ड करून दिल्याच्या नंतर त्यांचा व्ही के नंबर जनरेट करणं असेल, त्याच्यामुळे थोडासा वेळ लागू शकतो. आणि प्रश्न दुसरा आहे त्याच्यामध्ये की जे काही मयत वगैरे असणार आहेत खातेदार त्यांच्या वारसांसाठीचा त्यांना के वाय सी केल्याशिवाय पैसे पडणार नाही आहेत. त्याच्यामुळं तुमचे पैसे आले का आहे जाऊन त्याच्यामध्ये तुम्ही गोंधळून जाऊ नका. कुणी काही सांगलं तरी कोणावर विश्वास ठेवू नका. जेव्हा ई के वाय सीचं पोर्टल सुरू होईल आणि तुमचे जेव्हा व्ही के नंबर जनरेट होतील त्यानंतरच तुम्हाला व्ही के वाय सी केल्याच्या नंतरच जे काही मयत खातेदार आहेत परंतु त्यांचे वारसांनी कागदपत्र दिलेले आहेत वारसाच्या नावानं घेण्यासाठी, त्यांच्यासाठी ई के वाय सी केल्याशिवाय पैसे त्यांना मिळणार नाही आहेत आणि ते ई के वाय सीचं पोर्टल सुरू झाल्याच्या नंतरच. आणखी दुसरा काही क्वेश्चन असेल कुणाचा तर नक्की कमेंट करा. आणि शेतकऱ्यांनी उद्याचं पाहिलं तर उद्याच्या ह्याच्यामध्ये बच्चूभाऊ कडू यांचं मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांसाठी त्यांनी आंदोलन उभारलेलं आहे, महाएल्गार पुकारलेला आहे. सर्व शेतकरी बांधवांनी आपल्या त्यांचं जे काही आंदोलन असेल तर त्या आंदोलनाला पाठिंबा द्यायचा आहे. त्यांनी आता कर्जमाफी झाल्याशिवाय माघार घेणार नाहीत अशा पद्धतीचं आंदोलन उभारलेलं आहे. कारण की त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी वर्ग एकजुटीनं एकत्र आला पाहिजे. त्याच्यामध्ये काय होतं की आपण एखाद्या कोणत्याही कार्यक्रमाचा असेल, एखाद्या समाज कार्यक्रम असेल किंवा कुठला नेत्याचा कार्यक्रम असेल तर आपण मोठ्या प्रमाणामध्ये जसं हजर होतो. यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर पण आपण पाठिंबा दिला पाहिजे. शेतकरी ही एकच जात आहे आपली, अशी जातपात न मानता शेतकरी ही एकच जात आहे, म्हणून शेतकऱ्यासाठी आपण संपूर्ण जर पाहिलं तर त्याच्यामध्ये बच्चूभाऊ कडू यांना पाठिंबा दिला पाहिजे. उद्यापासून त्यांचं जे काही आंदोलन आहे ते नागपूर येथे सुरू होत आहे. आज त्यांचा वर्ध्याला मुक्काम आहे. त्यानंतर मग सकाळी त्यांचं आगमन जर पाहिलं तर नागपूरकडे होणार आहे आणि उद्या त्यांचं नागपूरमध्ये उद्यापासून आंदोलन सुरू होणार आहे. कर्जमाफी मिळाल्याशिवाय आंदोलन माघार घेणार नाहीयेत. केवायसी पोर्टल सुरू झाल्यानंतरच सांगितलं जाईल. ई के वाय सीचं पोर्टल जे काही होतं ते ई के वाय सीची अट शिथिल केल्या कारणानं अनेक मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांची जी काही ई के वाय सी करण्यासाठी धावपळ होत होती त्याच्यामुळे ती बंद करण्यात आलेलं होतं. आणि तेव्हापासून जी काही ई के वाय सी पोर्टल आहे त्याच्यासाठी जे काही आधारचं ही लागतं डेटा, म्हणजे आधारचं जे काही तुमचं थंब असेल किंवा आधारचा ओ टी पी घ्यावा लागत असेल तुम्हाला, तर त्याचं आधारला जो काही घेण्यासाठीचा आधारचं सर्व्हर आहे ते आधारचं सर्व्हर पूर्ण डाऊन आहे. म्हणजे त्यांच्याकडनं काय केलेलं आहे ते आपल्याला माहिती नाही, आपण काही तेवढं टेक्निकलमधले नाही आहेत. परंतु ज्यावेळेस ई के वाय सी करायला जातात त्यावेळेस E Y D server is not responding असं एरर दिला जातो. म्हणजे ई के वाय सी करण्यासाठीचा तुमच्या आधारचा ओ टी पी वगैरे किंवा थंब फिंगरप्रिंट वगैरे असं तुम्हाला तिथं काहीच येत नाही आहे. त्याच्यामुळे ते पोर्टल बंद आहे. ई के वाय सी सुरू झाल्याच्या नंतर ई के वाय सी करू शकता आणि ई के वाय सीचं पोर्टल सुरू झालं आणि ज्यांचे यादीमध्ये सुद्धा नाव आहे आणि त्यांचे पैसे जर पडले नसतील त्यांनी सुद्धा ई के वाय सी करू शकतात. ई के वाय सी केल्याच्या नंतर सुद्धा पडण्याचे चान्सेस जास्त आहेत. परंतु फार्मर I D तुमची फक्त तुम्हाला महत्त्वाचं कागद तुमचा जर पाहिलं तर फार्मर I D तुमची अप्रुव्हल पाहिजे. फार्मर I D approval नसेल तर लवकर तुमची फार्मर I D approval करून घ्या. अप्रुव्हल करून घेण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, काही नाही, तुमचे जे काही तलाठी साहेब असतील त्यांच्याकडे एक अर्ज द्या, तुम्ही रजिस्ट्रेशन केलं आहे मी आणि माझं फार्मर I D approval नाही आहे, अप्रुव्हल करून देण्यात यावा असं एक अप्लिकेशन करू शकता. आणि तुमचा जर फार्मर I D approval आहे का नाही हे जर पाहायचं झालं तर आपण याच्या अगोदर एक व्हिडिओ बनवलेला आहे, फार्मर I D कसा शोधावा मोबाईलवर. त्याच्यामध्ये डिटेल्समध्ये आपण तुम्हाला कशा पद्धतीनं चेक करायचं सांगितलेलं आहे, त्या पद्धतीनं करू शकता. तुमचं तिथं अप्रुव्हल आहे का रिजेक्ट आहे, नाव बरोबर आहे का, फार्मर I D वगैरे तुमचं व्यवस्थित तिथं तुम्ही बघून घेऊ शकता. आणि फार्मर I D तुम्हाला इथून पुढे कोणत्याही गोष्टीसाठी कंपल्सरी करण्यात आलेलं आहे शेतीची कामाशी निगडीत. त्याच्यामुळे तुम्हाला फार्मर I D आता त्याचं कार्ड तर दिलं जात नाही आहे, कार्ड नाही आहे, म्हणून तुम्हाला काय करायचं आहे, जो काही फार्मर I D आहे तो फार्मर I D एक तर तुमच्या डायरीवरती लिहून घ्या किंवा तुमचं जे काही मोबाईल असेल त्या मोबाईलमध्ये एखाद्या आपण मोबाईलमध्ये जसं कॉन्टॅक्ट नंबर सेव्ह करतो त्या पद्धतीनं एक फार्मर I D जो काही आहे तुमचा तो एकाचा कॉन्टॅक्ट नंबरच आहे असं समजा आणि त्याचा ज्यांचा फार्मर I D आहे त्यांच्या नावानं तुम्ही तो सेव्ह करू शकता. कारण की तुमच्याजवळ मोबाईल कधी पण सोबत असू शकतो. कुठे जरी त्या फार्मर I डीचं काम पडलं आपल्याला तर आपल्या मोबाईलमधला जो काही नंबर आहे तो पटकन काढून आपण आपल्या कामासाठी देऊ शकतो.
स्वप्नील कांबे, माझं फार्मर I D आहे तरी मला अनुदान नाही आले सर, काय करावे लागेल? हां, तुमच्या गावातील जे काही इतर शेतकरी असतील त्यांना आलेलं आहे का पहा, कारण की त्यांना आलेलं असेल आणि तुम्हाला जर आलं नसेल तर तुमचे जवळचे जे काही तुमच्या गावचे तलाठी साहेब असतील त्यांच्याकडे जाऊन तुम्ही हे करू शकता, त्यांना विचारा की अनुदान का आलेलं नाही आहे. किंवा तुमच्या गावची जी काही व्ही के नंबर आहे, तुमच्याकडे व्ही के नंबर लिस्ट, कोणता जिल्हा तुमचा, किंवा व्ही के नंबर तुमच्याकडे आहे का? व्ही के नंबर असेल तर व्ही के नंबरवरून सुद्धा आपण पण स्टेटस तिथं तुमचे, कारण की ई के वाय सी अट रद्द केल्या कारणानं तुमचं व्ही के नंबरवरून सुद्धा चेक करता येत होतं बीड. अच्छा, व्ही के नंबर जर असेल ना तर व्ही के नंबरवरून आपल्याला जी काही ई पंचनामा पोर्टल होतं त्या पोर्टलवर तुमचा व्ही के नंबर टाकल्याच्या नंतर डिटेल्स चेक करता येत होते की तुमचं अनुदान कधी पडलेलं आहे, किती तारखेला, किती पडलेलं आहे, संपूर्ण डिटेल्स पाहता येत होती. परंतु त्याच्यासाठी ई के वाय सी कंप्लीट झालेली पाहिजे होती. परंतु याच कंडिशनमध्ये अनुदानाच्या आता दोन हजार पंचवीसच्या ह्याच्यामध्ये ई के वाय सीची अट रद्द केल्या कारणानं आता तुम्ही पंचनामा पोर्टलवरती तुमचा व्ही के नंबर टाकून जरी चेक करत असाल तर त्या ठिकाणी तुम्हाला ई के वाय सी पेंडिंग दाखवतं आणि अनेक शेतकरी असे फोन करतात किंवा सांगतात की सर माझी ई के वाय सी झालीच नाही आहे, अनुदान मला मिळणारच नाही आहे ई के वाय सी झाल्याशिवाय. असं काही नाही आहे. तुमच्याकडे जर तुमची फार्मर I D असेल आणि ती अप्रुव्हल असेल तर तुमचं जे काही अनुदान आहे ते तुमचं डायरेक्टली तुमच्या आधारला जी काही बँक लिंक आहे. अनेक जणांना असे प्रॉब्लेम आहेत की त्यांच्या आधारला कोणती बँक लिंक आहे ते माहिती नसतं. त्याच्यासाठी सरळ सरळ तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा की ज्यांना पी एम किसानचे किंवा जे काही नमो शेतकरीचे पैसे मिळत असतील, ज्या खात्यामध्ये ते पैसे मिळतात त्यांच्या त्याच खात्यामध्ये हे अनुदानाचे पैसेसुद्धा जमा होणार आहेत. कारण की ते आधार बेस्ड पेमेंट आहे, त्याच्यामुळं आधारला सीडिंग असलेल्या बँकेमध्येच ते पैसे जमा होतात. ठीक आहे, अशा पद्धतीचे एक छोटंसं अनुदानासंदर्भातील अपडेट होतं देण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. भेटूया असेच नवीन लाईव्हमध्ये किंवा नवीन एखाद्या विषयासंदर्भातील. धन्यवाद.